मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर. मित्रांनो, काल बकासुरने श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर यांच्या पालखी क्रमांक 13मध्ये जाऊन आपल्या सगळ्यांचा लाडका देव बकासुरने बाळूमामांचे काल दर्शन घेतले. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा साम्राज्य असेल, त्याचबरोबर वादळ आणि मित्रांनो महाराज या चारही नंदींनी मित्रांनो काल संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पालखी क्रमांक 13मध्ये जाऊन बाळूमामांचे सर्व नंदींनी दर्शन घेतले. आणि मित्रांनो, आता सगळ्यांना एक आतुरता आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर हा आपल्याला आता कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, महाराज असेल, वादळ असेल, साम्राज्य असेल, हे नंदी आपल्याला कोणत्या एका टॉपच्या मैदानामध्ये पळताना दिसतील. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर हा आपल्याला निमसोडच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी झालेला देव बकासुर आणि घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा. आणि त्या मैदानानंतर मित्रांनो, बकासुर आपल्याला हनुमान केसरी जे भोर येथे मैदान झालं होतं, हनुमान केसरीचं ओपनचं मैदान, त्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर आणि बकासुर एक नवीन चेहरा घेऊन पाहिलेला त्या मैदानामध्ये इंद्रा आणि बकासुर हा जोड आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसला हनुमान केसरी भोर या मैदानामध्ये. आणि त्या मैदानामध्ये बकासुर आणि इंद्रा सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेले. सलग दुसऱ्या मैदानामध्ये मित्रांनो बकासुर गुलालासाठी पात्र. निमसोड मैदानामध्ये बडेबाबा केसरीचा मानकरी बकासुर प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि हनुमान केसरी भोर मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मानकरी. तर मित्रांनो, सगळ्यांना एक आतुरता लागून राहिलेली आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका आता देव बकासुर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. आपल्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. मौजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. चतुर्मुख केसरी या नावाने भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. या मैदानामध्ये मित्रांनो प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 1,11,000 रुपये.
द्वितीय क्रमांकासाठी 81,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 55,000 रुपये आणि चतुर्थ क्रमांकासाठी 44,000 रुपये आणि अनेक मोठी बक्षीस आहेत मित्रांनो या मैदानामध्ये. आणि या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी देखील एक मोठी बक्षीस आहेत मित्रांनो. क्वार्टर फायनलसाठी देखील हे भव्य दिव्य असं मैदान होतं आहे मौजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला 101% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, एक संभाव्य पैरा आपण सांगू शकतो या व्हिडिओमध्ये. एक संभाव्य पैरा म्हणून आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूरचा पैरा मित्रांनो आपल्याला एक वादळ म्हणून एक नंदी आहे मित्रांनो. वादळ आणि बकासूर हे मित्रांनो दोघं आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसतील. मित्रांनो, आपल्याला मोहिलशेठ धुमा सुसगाव यांच्या 11 लाखाची खरेदी महाराज देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर वादळ देखील आपल्याला पळताना दिसेल, साम्राज्य देखील आपल्याला पळताना दिसेल. हे मित्रांनो मैदान होते आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त दिनांक 19 फेब्रुवारी 2026 म्हणजे उद्या होतं आहे मैदान मित्रांनो. भव्यदिव्य असं मैदान पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी चतुर्मुख केसरी या नावाने भव्यदिव्य असं मैदान होतं आहे. आणि या मैदानामध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमा सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला मित्रांनो पहिरा माहीत नाही आहे, परंतु बकासूर हा आपल्याला उद्या एका टॉपच्याच पहिऱ्यामध्ये पळताना दिसेल. आणि मित्रांनो, उद्या आपल्याला बकासूर 100% गुलालासाठी पात्र होताना दिसेल या चतुर्मुख केसरी मैदानात.